चला, सन्माननीय सदस्य संजय केळकर.
अध्यक्ष महोदय, पुरवणी मागण्यांसाठी त्या चर्चेसाठी मी या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय, कामगार विभाग बाब क्रमांक दोनशे एकोणतीस, पान क्रमांक एकशे बेचाळीस.
Yes sir.
अध्यक्ष महोदय, शासनाने असंघटित कामगार कल्याण केंद्र मंडळ अशा असंघटित कामगारांसाठी सुरू केलं, त्याच्याबद्दल मी त्यांचं मनापासून त्यांना मी धन्यवाद देईन की एकोणचाळीस प्रकारची आभासी मंडळं, कल्याणकारी मंडळं या ठिकाणी स्थापन केली जा गेली आहेत आणि या असंघटित कामगारांना सक्षम करण्याच्या दृष्टीने ही मंडळांसाठी निधीची तरतूद केलेली आहे. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये वृत्तपत्र विक्रेते हे फार मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रात आणि देशामध्ये आहेत. महाराष्ट्रामध्ये अडीच लाखाच्या वर वृत्तपत्रे विक्री विक्रेते आहेत. घरोघर जाणारे त्याच्यामध्ये जोडले तर संख्या अधिक होते, परंतु यांच्याकरता कल्याणकारी मंडळ स्थापन करण्याच्या बाबतीत मागच्या वेळेला अभ्यास मंडळ स्थापन केलं होतं. अभ्यास मंडळाने त्या ठिकाणी अहवाल सादर केला होता. माझी या निमित्ताने विनंती आहे की या वृत्तपत्र विक्रेत्यांसाठी देखील कल्याणकारी स्वतंत्र कल्याणकारी मंडळ करावं. त्याकरता निधीची व्यवस्था जी आहे ती सेसच्या माध्यमातून, वृत्तपत्रांच्या माध्यमातून त्यांना त्या ठिकाणी निर्माण होईल आणि निश्चितपणे या असंघटित कामगार वृत्तपत्र विक्रेते जे आहेत यांचं कुटुंबाला, त्यांना स्वतःला, त्यांना निरनिराळ्या योजना ज्या आहेत त्या त्या ठिकाणी आपल्याला लागू करता येईल. आणि म्हणून माझी विनंती आहे की वृत्तपत्र विक्रेत्यांच्यासाठी देखील कल्याणकारी मंडळ स्थापन करावं.